हॅलो.
हेलो, हाँ, उमेश भाऊ बोल रहे?
हो.
हाँ उमेश भाऊ, ये आपके यहाँ से नांदेड़ कितने दूर है?
हमारे को 200 है ना, 200.
अच्छा, 200 है क्या? अच्छा, ये क्या हो कि यहाँ मैं बेंगलोर में था.
हाँ हाँ.
तो ये आपके महाराष्ट्र के कुछ बंदे मिले थे जो बहुत परेशान है मतलब, और ये इनको घर जाने के पैसे वैसे नहीं थे, तो इनको तो मैंने अभी कर दिया है.
हाँ हाँ.
बाकी वही मैं आपसे मतलब पूछ लेता हूँ कि कैसा क्या है इन लोग को, आप बात कर लो तो आपको और क्लियर समझ में आ जाएगा, है ना?
हाँ हाँ, दो ना दो.
हाँ, ये लो, इनसे बात करो. ये अंबाजोगाई के है. अंबाजोगाई अपना बोलो
हॅलो.
एक मिनट, एक मिनट भाऊ, एक.
अंबाजोगाई. हा दादा.
हां, हॅलो.
हा भाऊ, म्हणलं आम्ही इकडे दादा, म्हणलं आम्ही जिंतूरचे म्हणलं दादा, परभणीचे.
जिंतूरचा आहे का?
हां, परभणी दादा. म्हणलं इकडे आम्ही केबल लाईन कामासाठी आलो होतो भाऊ.
तिकडे कशाला?
इकडे एक बँगलोरमध्ये कामासाठी आलो होतो केबल लाईनचा.
हां.
भाऊ, म्हणलं आम्ही 15-20 दिवस काम केले दादा, म्हणलं आमचं कॉन्टॅक्ट ना पेमेंट करून पळून गेलं दादा म्हणलं.
असं आहे का? किती जण आहे तुम्ही?
हा दादा, म्हणलं आम्ही चार जण दादा, दोन लेडीज आहेत, दोन लेकरं आहे, आम्ही दोन जेंट्स आहे दादा.
बरं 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 बरं. मग आता काय नियोजन पुढचं?
हां दादा, काहीच नाही म्हणलं, आम्हाला थोडं गावाकडे यायचं होतं दादा, जायला तिकीट नाही, काय नाही म्हणलं आमचं दादा.
जिंतूरचेच आहेत का? नाव काय तुमचं?
दादा, रामप्रसाद तुळशीराम पवार.
बरं बरं. गजानन पवारला ओळखता का?
हा दादा.
गजानन पवारला ओळखता का?
गजानन देवकर का पवार दादा?
पवार, पवार.
पवार कुठं राहते ते?
जिंतूरमध्ये.
जिंतूर आम्ही दादा परभणीचं दादा, इथं आम्ही हे नाही दादा, आपला हे काय म्हणते ते, परभणीचं अलीकडे नाही ते गाव दादा.
कोणतं कोणतं?
हेलदरी, हेलदरी.
हेलदरी. तालुका कोणता आहे तो?
हे जिंतूर.
बरं बरं बरं, चालते, काय अडचण नाही, तुम्हाला मदत करतील ती.
हां दादा.
टायगर ग्रुपचं नाव लक्षात राहू द्या. हं?
हा दादा, हा दादा.
हां, द्या त्यांच्यापाशी.
हा दादा, थोडाफार मदत करा म्हणून बोला, सांगा दादा.
करतील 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 मदत ती. हं?
हा दादा.
द्या त्यांच्याकडे.
बोला दादा. गजानन पवार ओळख ना जिंतूरमध्ये.
हेलो.
हाँ भाई, वो है हमारे इधर का नज़दीक ही है.
हाँ हाँ हाँ.
हाँ, करो उतना जितना होता है उतना अपने से करो हेल्प.
मैंने हाँ, उनको टिकट का कर दिया, उनको कर दिया है मैंने.
हाँ. हाँ, करो उतना, बहुत अच्छा होगा. हाँ, ठीक है, thank you so much भाई.
हाँ हाँ, ठीक है. आप मेरे से व्हाट्सएप पे जुड़े, आपको पता है कि नहीं?
हो, मालूम है, मालूम है ना.
पहचान गए? मैंने एक बार आपको अभी इसके लिए लगाया, अभी आपको हाई डाल दूंगा तो आपको थोड़ा याद आ जाएगा.
हो हो, मालूम है ना, मालूम है ना भैया, ऐसे.
ठीक ठीक.
ओके भैया.
ठीक है. हाँ हाँ.
Okay, thank you so much.
ठीक.